हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज रविवार आहे आणि रविवारचं आजचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे आपण बीटरूट, गाजर, आवळा, अद्रक आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तो आपण आता कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला येथे ज्यूस बनवायचा आहे त्यासाठी. तर येथे आपण आता ज्यूस बनवून घेतलेला आहे एक ग्लास. तर या ज्यूसमध्ये आपण एक गुळाचा खडा टाकलेला आहे आणि शरीरामधलं माझ्या हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे, त्यामुळं मी सकाळ सकाळ चहा न घेता तर अशा पद्धतीने ज्यूस बनवून घेत असते, म्हणजे जेणेकरून आपल्या शरीरामधलं हिमोग्लोबिन वाढेल. तर हे ज्यूस पेल्याच्या नंतर आपल्याला 11 वाजूपर्यंत कसल्याही प्रकारची भूकही लागत नाही. बनवले आईने दूध. तर सकाळ सकाळ आता ओमला हॉर्लिक्सचं दूध देत आहे. हॉर्लिक्सच आहे ना बेटा? हां, पी आता. तर येथे आपण माती आणलेली आहे कुंड्यामध्ये टाकण्यासाठी. तर आपण आता थोडी थोडी कुंड्यामध्ये माती टाकूया. थोडीच आणलेली आहे. तर चला आपण आता कुंड्यामध्ये माती टाकून घेऊया. लाल माती आहे ही. तर पहा कुंड्यामधलं माती ही पाणी टाकले उघडून जाते पहा. तर त्यामध्ये थोडं थोडी माती टाकूया आपण आणि त्यानंतर मग पाणी घालायचं. तर आपल्या कुंड्यामधली जी माती आहे ती कमी झालेली आहे, त्यामुळं म्हटलं आपण आता थोडीशी माती घालूया, म्हणजे आपलं झाड एकदम डेरेबाज होतं. तर सकाळ सकाळ येथे मी रविवारचा टाईम आहे, तर म्हटलं आपण आता कुंड्यामध्ये माती टाकूया, कारण की आपण माती घेऊन आलेलो आहोत लाल कलरची. तर आपण आता सगळ्या कुंड्यामध्ये आपण थोडी थोडी माती टाकूया आणि त्यानंतर मग या कुंड्यामध्ये आपल्याला पाणी पण घालायचं आहे. तर पहा सगळ्या झाडाला येथे मी माती टाकलेली आहे, थोडी थोडीच टाकलेली आहे. तर पहा आपली आता माती टाकून झालेली आहे. तर चला आपण आता या झाडाला पाणी घालूया. उन्हाळा दिवस सुरू झालेला आहे, त्यामुळं आता झाडं सुकायला लागलेले आहेत. त्यामुळं म्हटलं आपण ऊन पडायच्या अगोदरच आपण सर्व झाडांना थोडं थोडं पाणी घालूया. तर पहा झाडं एकदम छान झालेले आहेत. नेहमी थोडं थोडं पाणी घातल्याच्या नंतर झाडं चांगले हिरवेगार असे राहतात.
तर गॅलरीमध्ये आपण अशा पद्धतीने झाडं लावलेले आहेत. झाडं हिरवेगार जर असतील तर मन एकदम प्रसन्न राहतं आणि पहिल्यापासून मला फुलांचे झाडं किंवा फळांचे झाडं असे लावायची आवड आहे. तर येथे मी जे तेलाचे ड्रम असतात ते सुद्धा कापून त्यामध्ये झाडं लावलेले आहेत, माती टाकलेली आहे चांगल्या प्रकारे. इथे पहा थोडीशी आपण आळू पण लावलेली आहे. तर ऊन पडायच्या अगोदरच सर्व झाडांना आपण आता पाणी घातलेलं आहे, कारण की उन्हाळा दिवस सुरू झालेला आहे, त्यामुळं मग आता झाडं सुकायला लागलेले आहेत. तर त्या सकाळ सकाळ जर पाणी घातलं तर झाडं सुकत नाही. तर माती बी घातलेली आहे आणि पाणी बी घातलेलं आहे, तर व्यवस्थित आपले झाडं राहतील.
आई तो काय करतीये?
हे बघ ना, कपडे कालचे धुतलेले ना वाळले तर ते काय धुते लय ऊन पडले आता. याला ना बटन लावलं होतं, हवानी नाही का कपडे उडून जाते तर म्हणून लय ऊन. ए आता होमवर्क करायचा बेटा. हा आ बघा मुलांची कशी मस्ती चालू आहे सकाळ सकाळ. आणि रविवारची अभ्यास म्हटलं का त्यांना कंटाळा येतो. तर आता सकाळचे 10 वाजलेले आहेत, तरीही अजून मुलं अभ्यासाला बसलेले नाहीत. नुसतं कुदायचं काम चालू आहे, एकमेकाला हाणायचं, ओरडायचं, अभ्यास बाजूलाच राहतो. हाय ना बाबू? कुठं जायचं तुला? आताच नाही खेळायला जायचं, आताच नाही. मुलं अजून आलेले नाही तर अभ्यास करायचा. तुझं ओ
मला नुसतं बघायचंय.
तू आता काय कर, तुझा टेबल लिहून दाखव. ए
गुलगुली नको काढू.
ते मी आता ओमला अभ्यास करायचं सांगितलं तर म्हटलं नाही, मला एक्सरसाइज करायची. एक्सरसाइज करतो बेटा? कशामुळं? तुझी बॉडी वाढली होय जास्त
हा.
म्हणून तू कमी करतो बॉडी तुझी. अरे बापरे, दम लागतोय ना. आणि जास्त नको ओढू ओम, पोट दुखल बर का, तुला सवय नाही. हं?
माझ्या याच्यात ताकद आहे.
ताकद आहे.
हा.
तुला म्हटलं होतं तू अभ्यास कर बेटा. पहिले एक्सरसाइज करतो नंतर अभ्यास करतो का?
नाही, एक्सरसाइज झाली मी खेळायला झालं.
मग एक्सरसाइज झाली हो?
कर.
मी ठक टक केलं.
हा नाटक्या.
तुला दम लागल्यावर लय नको.
नाही केला.
हं, काउंट नव्हतं केलं होय तुम्ही?
सेवनच केलेत.
किती वेळेस केलं? तुला दम लागला ना?
नाही.
नाही
करून दे.
बर.
ए,
रडशील रात्रीचं ग बस.
ऐक ओम, अजून मुलं आलेले नाहीत खेळायला, थोड्या वेळ तू काय कर, अभ्यास कर आणि त्या ताईला येड्यावानी करू नको.
मी टूचा टेबल.
तर एक वेळेसच टेबल लिही, मग मी बघते तुझा टेबल कसा की. हा अरे बघा.
पाडी ते आता मी तुला पाड.
हा
ते कधी खोलत आहे?
नाही, आताच नाही खोलायचं.
चल तू माझ्या पोटावर बस, मी असं कर. ओम चल चल ओम.
आता तिच्या काय डोक्यावर बसतो का? पहा आता रविवारचा दिवस आहे आणि इतका मस्तीमध्ये त्यांचा दिवस जातो, अभ्यास नाही.
नीट बस ना,
तर पहा कसे नाटकं करतोय, कसे नाटकं करतोय.
इकडे बस का.
वैष्णवी तुझं पोट दुखल, त्याला कंद्यावर ठेवलंय आणि एक्सरसाइज करती, सवय नाही बेटा तुला.
डोळे नको पकडू,
खाली पडेल बरं का, त्याला उतरू दे खाली. तर आता अभ्यासाला बसायचंय, तर चेअरवर पहा कसा बसतोय हो. मी म्हटलं मी नेंगीते तुला चेअरवर, पण नाही, त्याला त्याचं स्वतःच पाहिजे है ना. आता काय करतो,
उचाडे भाऊ,
तुझं टेबल लिहितो? बरं ठीक आहे, लिही मग.
उचाडे भाऊ, उचाडे.
आता ओम टूचा टेबल कसा लिहितोय ते आपण आता पाहणार आहोत. आणि वैष्णवी पण आता अभ्यासाला बसलेली आहे, त्यांची मस्ती झाली आता करून, आता अभ्यासाला बसलेले. तर आता कशाला उतरलं तू, कशाला लागत आहे
प्लास्टिक कुठं आहे बाकी? प्लास्टिक
ते, कशाला लागतंय
लागतोय. असेल
तुला? कोणती पेन पेन्सिल आणली दाखव. तर पहा मुलांचं पाहून त्याला अशीच पेन्सिल पाहिजे होती. याला काय बोलतात?
पेन्सिल
पेन पेन्सिल बोलतात.
नीट बोलायचं.
आते.
अरे बापरे, त्याच्या आतमधली पेन्सिल काढली होय.
हे बघ, लावते पण.
हा तुला लावता पण येते होय.
हा
काय खोलाखोली चालू आहे बाबा, मग अशानेच पेन खराब होतो बेटा. मग
हा
आता तीच घालव ना पेन्सिल. हां, तर या पेनासोबत एक्स्ट्रा पेन्सिली पण दिलेल्या आहेत, संपल्याच्या नंतर पेनामध्ये टाकायच्या. तर त्याचं पहा चालू आहे, काढायचं घालायचं आणि लवकरच खराब करणार आहे ओम,
नो.
लवकर करणार आहे. हां, हर वेळेस नाही काढ घाल करायची बेटा, मग पेन खराब होतो. चलो लिखो टू का टेबल. <laughs> मध्येच काय होतं याला?
हो कशा बघते?
ए
मग काय नीट नाही बसतायत का तुझ्या टीचरने दिलंय कशाला?
ए आरडू नाही बेटा. टीचरनी काय दिलंय रे होमवर्क?
हे बघ, ते केलंय.
काय होमवर्क? हां, ड्रॉइंग पण काढली आणि इथं ट्युशनमध्ये 11ची आणि 12ची स्पेलिंग लिहिली आणि ड्रॉइंग पण काढली.
सिल्वर पण आहे, सिल्वर.
छान आहे ना?
इंडिया पण आहे.
इंडिया पण काढला वय.
आणि अर्थ.
अर्थ पण काढलाय.
आता काय?
हे काय रे, तूच काढलं आता मला तरी काय माहीत तू काय काढले, काय आहे तूच सांग.
मला काय माहित.
तर हा ट्युशनमध्ये अभ्यास केलेला आहे ओमनी, ड्रॉइंग आणि स्पेलिंग लर्न केले. आता आता हे काय आहे?
डब्बा पण आहे.
कोणाला आणला?
मला, नुसतं मला.
फक्त ओमलाच. बघू कितने रुपीज का है, दिखा.
49.
49 रुपीज का. तर एक महिना जाईल रबलचा डब्बा आणलेला आहे. तर घडी घडी आमचे रबल हारतात, त्यामुळं मग डब्बाच घेऊन आलेला आहोत. तर आता इकडे ओम,
मग डब्बा मध्ये नाही हारत.
मग डब्यामध्ये नाही हरत. आता ओम इकडं 2चा टेबल लिहू राहिलेला आहे. वाचून लिह बेटा.
2 1 2, 2 2 4, 2 3 6, 2 4 8, 2 5 10, 2 6 12.
ली ली ली.
I काय बघून त्याच्या.
1 2 12 सही आहे.
1 2 7 1 4 40, 2 8 1 60, 2 180, 2 10 20.
झालं टेबल लिहून. तर चला तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने जवळून दाखवते ओमनी टेबल कसा लिहिलेला आहे. तर पहा ओमला टेबल एकदम चांगल्यापैकी यायला लागलेला आहे, 2चा पण 3चा पण. तर येथे ट्युशनमध्ये होमवर्क दिलेला होता, तर तुम्ही जवळून पाहू शकता अशा पद्धतीने ओमचा टेबल तयार झालेला आहे 2चा. तर आता 3चा टेबल लिहायचा राहिलेला आहे. तर आपण आता 3चा टेबल कंप्लीट करून घेऊ. तुला नाही आलेच ना तर ताई सांगेल ना तुला.
कॉपी कॉपी फोपी खलावला फोपी.
बघून लिहितोय. बरं ठीक आहे. आता 3चा टेबल चांगल्यापैकी येत नाही तर तो म्हटला मी बघून लिहितो.
ते गेट पशी आई ते पण दाखव,
हां ओमचं, हां हां ओमनी ट्युशनमध्ये होमवर्क केलेला आहे.
ते पण दाखव. गेट पशी लिहिलं होतं. ट्युशनचं नाहीये, ट्युशनचं बुक गेट पशी आहे.
मग हा बाबांनी घेतला होता तुझा होमवर्क.
गेट पशी
चल ठीक आहे, मग आता तू काय कर, पूर्ण अभ्यास करून घे बेटा.
बघ सीधा खेळायला.
3चा टेबल बी करून घे. हां नंतर खेळायला जायचं. 3चा टेबल घे करून. हां तर आज आपल्याला फणसाची भाजी बनवायची आहे, त्यासाठी एकदम कवळं असं फणस आपण झाडाचं तोडून आणलेलं आहे. तर चला आपण आता हे फणस कट करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकतात एकदम कवळं फणस आहे आणि याचे जे बाहेरचं हिरवं साल आहे ते पूर्णपणे आपण आता काढून घेऊया आणि त्यानंतर आपण हे फणस कट करूया. तर आपल्याला फणसाची भाजी बनवायची आहे, त्यासाठी आपण येथे एकदम कवळं असं फणस घेतलेलं आहे आणि बारीक कट करून घेतलं म्हणजे लवकर शिजेल. तर यामध्ये आपण आता साहित्य टाकूया. तर फणस कट केलं का लगेच पाण्यामध्ये टाकायचं, म्हणजे मग ते काळं पडत नाही आणि लगेच मी शिजायला टाकलेलं आहे. तर यामध्ये आपण आता 1 चमच हळदी पावडर टाकूया, चुटकीभर आपण हिंग टाकूया. तर यामध्ये आपण थोडंसं मीठ पण घालणार आहोत, म्हणजे यामध्ये फणसामध्ये मीठ जाईल म्हणजे शिजताना. आणि आपलं फणस लवकर शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल घालायचं. फणस चांगलं शिजण्यासाठी यावरती आपण आता झाकण ठेवूया आणि 10 मिनिटांसाठी आपलं फणस शिजून देऊया. बिना तेलामध्ये आपल्याला येथे तीळ भाजून घ्यायचे आहेत. 3 चम्मच येथे आपण तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर आपण 1 चम्मच खसखस घेतलेली आहे. तर चांगल्या प्रकारे तीळ आणि खसखस तडतडून द्यायची आहे आणि त्याचा कलर चेंज झाला की लगेच आपण तीळ आणि खसखस काढून घेऊया. तर अर्ध्या इंचाचा आपण येथे अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं खोबरं, त्यामध्ये थोडंसं तेल घालून सोनेरी रंगावर आपण अद्रक आणि खोबरं भाजून घेऊया. त्यानंतर आपल्याला भाजीला चांगली तर्री येण्यासाठी येथे आपण 2-3 बेडगी मिरची घेतलेली आहे, 2-3 चम्मच धने घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य सोनेरी रंगावर भाजून घेऊया. यामध्ये काही खडे मसाले घालूया. इलायची, लवंग, मिरे, त्यानंतर दालचिनीचा तुकडा आणि तेजपत्ता हे सर्व साहित्य सोनेरी रंगावर भाजून घेतलेले आहेत. तर आपण आता हे सर्व साहित्य काढून घेऊया. तर येथे आपण एक कांदा कट करून घेतलेला आहे. तर यामध्ये थोडंसं तेल घालूया आणि जोपर्यंत या कांद्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपण परतून घेऊया. तर कांद्याचा कलर हा चेंज झालेला आहे. तर आपण आता कांदा काढून घेऊया. 10 मिनिटापूर्वी आपण येथे फणस शिजायला ठेवलेलं होतं. तर आपलं हे फणस चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. तर आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी येथे आपण 2-3 चम्मच तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये आपण आता लसणाची फोडणी देऊया. त्यानंतर कढीपत्ता, लसूण आणि कढीपत्ता याचा कलर चेंज झालेला आहे. त्यामध्ये आपण आता वाटण घालूया आणि जोपर्यंत या वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता घरगुती जे मसाले आहेत ते घालूया. 2 चम्मच कोल्हापुरी मसाला, 1 चम्मच गरम मसाला. तर आपण आता सर्व मसाले मिक्स करून घेऊया आणि चांगल्या प्रकारे परतून घेऊया.
तर मसाल्याने चांगल्या प्रकारे तेल सोडलेलं आहे आणि जे आपण फणस शिजवून घेतलेलं आहे ते या वाटणामध्ये टाकूया. त्यानंतर आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला चांगली तर्री येते. चवीनुसार आपण भाजीमध्ये मीठ घालूया. जेव्हा आपण फणस शिजवलेलं होतं त्यावेळेस आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळं आपण आता रश्श्यामध्ये थोडंसंच मीठ घातलेलं आहे. तर भाजीमध्ये आता आपण खूप सारी कोथिंबीर घालूया आणि झणझणीत अशी भाजी आपली तयार झालेली आहे.
तर येथे आपली आता फणसाची भाजी तयार झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि इकडं आपण मुलांसाठी भात टाकलेला आहे. तर आपला हा भातही शिजून झालेला आहे. तर आपल्याला तर फणसाच्या भाजीसोबत ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरी छान लागतात. तर आपण आता ज्वारीच्या भाकरी बनवणार आहोत. तर आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर चला आपण आता गॅस बंद करून घेऊया.
तर येथे आपण ज्वारीच्या भाकरी त्यानंतर बाजरीच्याही भाकरी केलेल्या आहेत. तर आपला पूर्ण स्वयंपाकही करून झालेला आहे.
तर दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि सर्वांचे जेवण झाले. तर म्हटलं आता थोडासा टाईम आहे तर तुमच्याशी थोडंसं निवांत बोलूया. तर आज रविवार आहे आणि सकाळी आपण 6:30 वाजल्यापासून व्हिडिओला सुरुवात केलेली होती. आणि रविवारच्या दिवशी जे 8 दिवसाचे जे कामं असतात, एक्स्ट्रा कामं असतात, ते रविवारच्या दिवशी मी करत असते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, जे एक्स्ट्राचे कामं आहेत ते रविवारीच करत असते. जेव्हा मुलांचं स्कूल असतं त्यावेळेस सर्व कामं हे आपल्याला टाईमवरच झाले पाहिजे, त्यामुळं मग जी एक्स्ट्राची कामं असतात ते रविवारी मी करत असते. आणि रविवारी म्हणजे सकाळी लवकर उठत नसते, सकाळचे उशिराच कामं होतात आणि दिवसभराचं जे 2 वाजूपर्यंत जे रुटीन होतं ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर रविवारच्या दिवशी मुलांना स्कूलला जायचं नसतं, त्यामुळं मग सकाळी बी सर्व लेटच उठतात आणि मग दिवसभर इतका धिंगाणा, मस्ती, अभ्यास सर्व काही असतं. त्यामुळं मग रविवारचा हा दिवस कुठं जातो ते माहीतच होत नाही. सकाळी उठल्यापासून ओमच्या नुसत्या गमती जमती चालू असतात आणि इतका सुट्टीच्या दिवशी खेळतो त्याला म्हणजे काही कळतच नाही की म्हणजे किती खेळावं आणि किती नाही. खायचं तर काही बिलकुल नाही, त्याचं लक्षातच येत नाही, इतका खेळत राहत असतो रविवारच्या दिवशी. सगळे घरात असतात त्यामुळे नुसती मज्जा मस्ती धिंगाणा चालूच असतो. त्यामुळेच तो प्रत्येक दिवशी विचारत असतो, आई संडे कधी येणार आहे, आई संडे कधी येणार आहे, कारण की स्कूलमध्ये जायचं नसते, अभ्यास करायचा नसतो नुसतं. तर येथे मी फणसाची भाजी एकदम सोप्या पद्धतीने करून दाखवलेली आहे आणि कवळं फणस होतं त्यामुळे एकदम टेस्टी अशी भाजी झालेली होती. सर्वांनी जेवण केले, एकदम आवडीने भाजी खाल्ली, बिलकुलही उरली नाही, इतकी भारी भाजी झाली होती. तर अशा पद्धतीने रविवारचं माझं हे रुटीन होतं. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.